आरपीटीएस रोडवरील जुल्फिकार कब्रिस्तानजवळ रात्री सव्वा दहा वाजता आग लागल्याची माहिती मिळताच फायर ब्रिगेडची टीम घटनास्थळी दाखल झाली. वेगाने पसरत असलेल्या आगीवर नियंत्रण मिळवून मोठा अपघात टळला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. काल रात्री सव्वा दहा वाजता आरपीटीएस रोडवरील जुल्फिकार कब्रिस्तानच्या परिसरात आग लागल्याची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली. आग वेगाने पसरत होती, परंतु त्याचवेळी गुलाम मुस्तफा यांच्या कॉलवर फायर ब्रिगेड विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. फायर ब्रिगेडच्या तातडीच्या कार्यवाहीमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आणि त्यामुळे मोठा अपघात टळला. घटनास्थळी दाखल झालेल्या फायर ब्रिगेडने अगदी जलद गतीने आग विझवून टाकली. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. तथापि आगीचे प्रमाण पाहता ती मोठी घटना ठरू शकली असती, परंतु फायर ब्रिगेडच्या कार्यवाहीमुळे ती टळली. यामुळे नागरिकांचे प्रचंड नुकसान होण्याची शक्यता कमी झाली. सध्या आग लागण्याचे कारण अजून स्पष्ट झालेले नाही, मात्र स्थानिक प्रशासनाने तपास सुरू केला आहे. या प्रकाराने स्थानिक नागरिकांची सुरक्षा आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रशासनाची तत्परता सिद्ध केली आहे.